नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं मैदान येत्या 9 नोव्हेंबरला शिवसेना पहिला अधिवेशन श्रीनाथ केसरी भव्य दिव्य एक दुसरा एक बैल एक आदत एक बैल एक टॉपचं मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक 3 फेऱ्यामध्ये Fortuner, द्वितीय पारितोषिक थार आणि मित्रांनो पुढील पारितोषिक देखील टॉपचे मित्रांनो पारितोषिक आहेत. आणि अखंड महाराष्ट्रात याच मैदानाची चर्चा चालू आहे. महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मित्रांनो या मैदानाची चर्चा चालू आहे. असं टॉपचं मैदान एकाच वेळी मित्रांनो 3 मैदानं होणार आहेत आणि या मैदानातील 3 फेऱ्यातील काही टॉप नंदींचे पैरे आपण व्हिडिओमार्फत बघणार आहोत. काही संभावित पैरे, काही 100% फिक्स पैरे. मित्रांनो आदल्या रात्रीसुद्धा पैरे बदलतात, त्याच्यामुळे 100% फिक्स पैरे आपण बोलू नाही शकत. तर काही असे पैरे की जे फिक्स होण्याची दाट शक्यता आहे. चला तर बघूया असे काही टॉप पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंद केसरी, महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या आणि या वर्षीचा पेडगाव हिंद केसरीचा मानकरी देखील मित्रांनो हरण्या ठरला होता. तर हरण्या कोणासोबत दिसेल? तर मित्रांनो विसापूरचा कार्तिक आणि द्वारलीचा हरण्या ही A1 जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. कारण मित्रांनो ओपन मैदानात सुद्धा हा जोड पळतो आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं, त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील A1 जोडी तुम्ही बघताय बबलू चाचांचा राजा. बबलू चाचांचा राजा कोणासोबत दिसणार? तर कारुंड्याचे आणबान शान आणि चालू सीझनमध्ये अखंड महाराष्ट्राच्या बैलगाडा प्रेमींच्या मनावरती राज्य करणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बबलू चाचांचा राजा मित्रांनो हा जोड पळण्याची दाट शक्यता आहे. सोशल मीडियावरती सुद्धा खूप चर्चा चालू आहे आणि अपडेट देखील आले आहेत. त्याच्यामुळे कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बबलू चाचांचा राजा ही A1 जोडी आपल्या या मैदानात पळताना दिसू शकते. दोन्हीसुद्धा नंदी पब्लिकचे भिताड आहेत, मधूनसुद्धा तेवढा स्पीड, कडेनेसुद्धा तेवढा स्पीड, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय A1 जोडी घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा कोणासोबत दिसू शकतो? तर उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा. सोशल मीडियावरती जवळजवळ 10 ते 15 दिवस मित्रांनो चर्चा चालू आहे की अर्जुन आणि राजा पळणार, परंतु त्याच्यानंतर अशी अपडेट आली की घरचा साज पळणार नाही. त्याच्यामुळे दोन्ही नंदींचं टॉपचंच नियोजन असेल तर घोटकरांचा रॉकेट सर्जा आणि कंदूरचा राजा ही A1 जोडी आपला पळताना दिसू शकते. दोन्हीसुद्धा नंदी टॉप पळतात आणि हा जर पायरा जुळून आला तर नक्कीच ही जोडी काहीतरी घडून आणेल, कारण तुफान आणि टॉपचा स्पीड आहे या जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कालच्याच मैदानात ज्या जोडीने मित्रांनो एक नंबर केला होता सिद्धनाथ केसरी निमसोड मैदानामध्ये, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो थोडक्यात गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे या जोडीला फायनलचा गुलाल भेटला. अशी A1 जोडी शिरसवडीचे रायफल आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो दुसरा नगराध्यक्ष सचिन वावरे माळशिरस यांचा लाडका वेगाचा बादशाह हिंदकेसरी साई. तुफान स्पीड लागला होता, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे फायनलचा गुलाल भेटला. नाहीतर काल या जोडीचा एक नंबर होता. तुफान असं स्पीड लागतोय, त्याच्यामुळे नक्कीच हा जोड मित्रांनो आपल्या Fortuner मैदानात पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. मला वाटतं मित्रांनो हाच जोड पळेल. तुफान असं स्पीड आहे रायफलला आणि साईलासुद्धा, त्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. पुढील A1 जोडी तुम्ही बघताय घरचा साथ जगदीश बापू शिंदे आणि ओमकारदा यांचा कालीज पिस्टन 2211 आणि त्याच्यासोबत दिसू शकतो त्यांच्याच दावणीतील नवीन आणि टॉपचा नंदी जो कंटिन्यू गुलालात आहे असा मल्हार 2211. हाच घरचा साज आपल्याला या Fortuner मैदानात पळताना दिसू शकतो. पिस्टनसुद्धा हळूहळू फॉर्ममध्ये येत आणि मल्हार तर मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे, त्याच्यामुळे हाच घरचा साज पळताना दिसू शकतो. किंवा वेगळं नियोजन असेल तर मित्रांनो मल्हारचं सुद्धा अजून टॉपचं नियोजन आपलं दिसू शकतं. पुढील A1 जोडी तुम्ही बघताय कुमार आणि राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा सर्जा, छोटा सर्जा त्याच्यासोबत दिसू शकतो. सिकंदर 8181 A1 जोडी मित्रांनो या मैदानात आपल्याला दिसू शकते. टॉपचा स्पीड आहे सर्जाला सुद्धा आणि सिकंदरला सुद्धा, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. आणि खूप बॅनर पडते सिकंदरचे आणि सर्जाचे, परंतु मित्रांनो मी 100% सांगत नाही, परंतु ही जोडी पाळण्याची सुद्धा खूप शक्यता आहे सर्जा आणि सिकंदर 8181. आणि प्रेक्षक मित्रांनो जेवढं मथुरला प्रेम देतात तेवढंच प्रेम सर्जाला सुद्धा भेटत आहे. तर हा सुद्धा टॉपचा जोड आपल्या Fortuner मैदानात. पुढील मित्रांनो 100% फिक्स पायऱ्या सांगतो. किरणप्पा शाळगाव आणि उत्तम शेठ गवली यांचा घरचा साज रायना 7007 आणि त्याच्यासोबत दिसणार आहे जलवा. मित्रांनो आता बिनजोडला फेरासुद्धा झाला, घरचा साज तुफानाचा स्पीड आहे. मागच्या मैदानात या जोडीने गुलालसुद्धा घेतला आहे, त्याच्यामुळे हाच जोड आपला या आगामी Fortuner मैदानात दिसणार आहे. त्याच्यानंतर पुढील अजून एक पायऱ्या सांगतो, विठ्ठल नानांचा तेजा. विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणासोबत, तर त्यांच्याच दावणीतील घरचा साज चित्तर, चित्तर आणि तेजा हा A1 जोड आपल्या मित्रांनो या मैदानात पळताना दिसेल. तुफान असा स्पीड लागतो या जोडीला, त्याच्यामुळे हा जोड आपला मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो रुस्तम हिंद केसरी मैब्या या मैदानात नक्की कोण असेल पायरा, तर मित्रांनो एक अंदाजे पायरा सांगतो, टग्या. टग्या आणि रुस्तम हिंद केसरी मैब्या ही A1 जोड मित्रांनो आपल्या या मैदानात पळताना दिसेल. प्रेक्षक आतुरले आहेत मैब्याला बघण्यासाठी, कारण भरपूर दिवस झाले मैब्या दुखापत होता, परंतु आबानी आणि मास्तर असतील त्यांनी भरपूर मेहनत घेऊन आता मैब्याला पूर्णपणे रिकवर केला आहे. त्याच्यामुळे आगामी मैदानात नक्कीच मैब्या आपला दिसेल. त्याच्यानंतर विठ्ठल नानांचा दिवाण्या नक्की कोणासोबत, तर घरचाच नंदी छोटा भुंगा आणि दिवाण्या हा A1 जोड मित्रांनो आपला पळताना दिसेल. तुफानाचा स्पीड आहे दिवाण्याला सुद्धा आणि छोटा भुंगा सुद्धा मित्रांनो हळूहळू चर्चेत येत आहे, त्याच्यामुळे हीच जोड आपल्या Fortuner मैदानात पळताना दिसेल. त्याच्यानंतर बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर नक्की कोणासोबत, तर मित्रांनो दोन नंदींसोबत नावं जोडली जात आहेत आणि सोशल मीडियावरती वेगवेगळे अपडेट येत आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो कन्फर्म सांगत नाही, परंतु शाकीरभाईंचा राजा किंवा आदत किंग पुष्पराज या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत मथुर आपल्याला नक्कीच पळताना दिसेल. आदत घेऊन किंवा दुसरा घेऊन मित्रांनो मथुरचा स्पीड डबल लागतो आपल्याला माहितीच आहे आणि भरपूर दिवस मथुर घाटावर आला नाही, त्याच्यामुळे प्रेक्षक आतुरले आहेत मथुरचा पळ बघायला. त्याच्यामुळे शाकीर भाईंचा राजा जो आता नवीन दावणीत गेला आहे, नवीन मालकांच्या दावणीत गेला आहे, तोच राजा आणि पुष्पराज ही एवन जोडी मित्र, या दोन नंदींपैकी एक नंदी आपला मथुरसोबत दिसू शकतो. त्याच्यानंतर पुढील एक अंदाजे पायऱ्या सांगतो. MM नानांचा चालू सीझनचा बादशाह MM नानांचा राजा नक्की कोणासोबत? तर आत्ताच झालेल्या मित्रांनो एक आठवड्यापूर्वी मैदान झालं गोल्डन केसरी मौजे मायणी मैदान. त्या मैदानात ज्या जोडीने एक नंबर केला MM नानांचा राजा आणि सोबत होता राकेश सुतार कासर आंबोली यांचा वजीर डॉन, वजीर डॉन आणि MM नानांचा राजा, MM नानांचा राजा हाच जोड मित्रांनो येणाऱ्या Fortuner मैदानामध्ये पळताना दिसेल. कारण तुफान असा स्पीड लागला होता या जोडीला, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हाच जोड मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन, अर्जुन नक्की कोणासोबत? अर्जुनच्या पायऱ्याची देखील खूप चर्चा चालू आहे. तर मित्रांनो अर्जुनने सुद्धा अशी अपडेट आली होती की घरचा साज पळणार आहे, परंतु त्याच्यानंतर पुन्हा अशी अपडेट आली की घरचा साज आपला पळताना दिसणार नाही. तर कदाचित मागच्याच मैदानामध्ये एक दुसरा एक बैल मैदान झालं बालूमामा केसरी पेडगाव फाटी येथे, त्या मैदानातील एक नंबरची जोडी तानाजीदादा वळेकर यांचा महाराष्ट्र केसरी सर्जा आणि उर्मिलाताईंचा अर्जुन या जोडीने तो एक नंबर केला होता. आणि हाच जोड येणाऱ्या Fortuner मैदानात मित्रांनो आपला पळताना दिसेल.
त्याच्यानंतर अधिक पैलवान कळंबी यांचा जो आदत किंग मैबे आहे.
संभावित मित्रांनो पायरा आहे. चालू सीझनमध्ये मैदान गाजवतोय तो कोणासोबत? तर अमित भादले यांच्या चिमण्या किंवा वादळसोबत आपला आदत किंग मैब्या पळताना दिसू शकतो. A1 जोड आहे मित्रांनो. चिमण्यासोबत पळला तरी टॉपच पळेल गाडी, वादळसोबत पळला तरी टॉपच पळेल. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणासोबत? तर मित्रांनो बकासूरच्या पायऱ्याचा अंदाज नाही, परंतु एक अंदाजे पायऱ्या सांगतो. पृथ्वीराज दादा खुटवड यांचा जो बायजा आहे, बायजा आणि बकासूर ही A1 जोड आपलं कदाचित पळताना दिसू शकते. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो सुंदर बॉसच्या पायऱ्याबद्दल अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.